नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
रोहित रवी राजपुते यांना सामाजिक पुरस्काराने सन्मानित. उत्तुंग सामाजिक कार्याची दखल घेऊन सामाजिक कार्यकर्ते रोहित रवी राजपुते यांना संविधान सन्मान परिषद या संस्थेच्या वतीने उत्कृष्ट सामाजिक कार्याबद्दल पुरस्कार जाहीर केला होता. हा पुरस्कार केंद्रीय रसायन खत महामंडळाचे संचालक संजय पाटील तसेच माजी आमदार राजू आवळे यांच्या हस्ते रोहित रवी राजपुते यांना समाजवादी प्रबोधिनी हॉलमध्ये आयोजित कार्यक्रमात प्रदान करण्यात आला. माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते यांच्या सार्वजनिक क्षेत्रातील कार्याचा आदर्श घेऊन रोहित राजपुते यांनी शहराच्या विविध भागात उत्तुंग कार्य केले आहे. या कार्याची दखल कोल्हापुरातील संविधान सन्मान परिषदेने घेतली आणि रोहित रवी राजपुते यांना उत्कृष्ट सामाजिक कार्यकर्ता म्हणून पुरस्कार देण्यात आला. सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. दरम्यान पुरस्कार स्वीकारल्यानंतर रोहित राजपुते म्हणाले की, या पुरस्कारामुळे माझी जबाबदारी आणखी वाढली आहे. ही जबाबदारी पार पाडण्यासाठी मी कटिबद्ध असेन, असेही त्यांनी स्पष्ट केले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष जनार्दन गायकवाड, ॲडव्होकेट मंतेश आवळे, रामदास कोळी, बापू घुले व प्राध्यापक मनीष घुले आदी मान्यवर उपस्थित होते.